श्री स्वामी समर्थ. ज्यांच्या स्मरणाने संकट दूर होतात, ज्यांच्या कृपेने जीवनाला योग्य दिशा मिळते, अशा अक्कलकोट निवासी स्वामी समर्थ यांच्या दिव्य चरित्रातील आज आपण दुसरा अध्याय ऐकणार आहोत. हा अध्याय भक्ती, श्रद्धा आणि स्वामींच्या कृपेचा गूढ अनुभव सांगणारा आहे. आज आपण प्रत्येक ओवीचा संस्कृतमध्ये ऐकून आणि लगेच त्याचा सोपा मराठी अर्थ समजून घेऊ. मित्रांनो, हा व्हिडिओ मनापासून तयार केला आहे. तुमचा एक लाईक माझ्यासाठी खूप मोलाचा आहे. नक्की लाईक करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा आणि श्री स्वामी समर्थ हृदयस्पर्शी कथा या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मन शांत करा, भक्तिभाव ठेवा. प्रत्येक ओवीचा अर्थ पुढे सांगणार आहे, शेवटपर्यंत नक्की ऐका. श्री स्वामी चरित्र सारामृत द्वितीय अध्याय. श्री गणेशाय नमः. कामना धरोनी जे भजिती, होय त्याची मनोरपूर्ती, तैसेची निष्काम भक्ताप्रती कैवल्य प्राप्ती होतेसे. म्हणजे कामना धरून जे भक्त भजन करतात त्यांचे मनोरथ पूर्ण होते आणि ते निष्काम भक्त असतात, त्यांना मोक्षप्राप्ती होते. नरसिंह सरस्वती प्रकट झाले, अगणित पापी तरिले, कर्दळीवनी गुप्त झाले. गुरुचरित्र ती कथा. म्हणजे नरसिंह सरस्वती प्रकट झाले आणि त्यांनी असंख्य पापी लोकांना उद्धार केला. नंतर ते कर्दळीवनात गुप्त झाले. ही कथा गुरुचरित्र सांगितलेली आहे. पुढे लोकोद्धारा भाग पडे प्रकट होणे, धुंडिली बहुत पट्टणी, तेची स्वामी यतिवर्य. म्हणजे नंतर लोकांच्या उद्धारासाठी पुन्हा प्रकट होणे आवश्यक झाले. अनेक प्रदेशात शोध घेतला गेला. तेच पुढे स्वामी यतिरूपात प्रकट झाले. स्वामींची जन्मपत्रिका एका भक्ते केली देखा, परी जितविषयी शंका मना माझी येतसे. म्हणजे एका भक्ताने स्वामींची जन्मपत्रिका तयार केली, तिच्याबद्दल मनात शंका निर्माण झाली. गुरु राजगुप्त झाले, स्वामी रूपे प्रकटले, त्यांचे शकप्रमाण मिळाले, म्हणून शंका पत्रिकाची. म्हणजे गुरुजन पूर्वी गुप्त होते आणि स्वामी रूपात प्रकट झाले. त्यांच्या जन्मकाळाचा ठोस पुरावा मिळत नाही, म्हणून पत्रिकेबद्दल शंका वाटते. ते कळे अनादिसिद्धी, खुंडला तेथे पत्रिकावादी, लोकोद्धारासाठी प्रसिद्धी, मानवरूपे झाले. म्हणजे ते अनादी आणि सिद्ध आहे, म्हणून जन्मपत्रिकेचा वाद तिथे थांबतो. लोकांना उद्धारासाठी ते मानव रूपात प्रसिद्ध झाले. अक्कलकोट माझारी राजप्पा मोदी यांचे घर बैसले समर्थांची स्वारी भक्तमंडळी वेष्टीत. म्हणजे अक्कलकोटी येथे राजप्पा मोदी यांच्या घरी स्वामींचा दरबार भरत असे आणि भक्तमंडळी त्यांच्या भोवती असत. साहेब कोणी कलकत्ताचा हेतू धरोनी दर्शना आला पातळा त्याच दिवशी साचा आदर तयाचा केला की. म्हणजे कलकत्ताहून एक साहेब दर्शनासाठी आले होते. त्याच दिवशी त्यांचा आदरपूर्वक सत्कार करण्यात आला. त्याजसवे एक पारसाई आला होता दर्शनीसी. ते येण्यापूर्वी मंडळीसी महाराजांनी सुचविले. म्हणजे त्यांच्यासोबत एक पारशी व्यक्तीही दर्शनासाठी आला. ते येण्यापूर्वी महाराजांनी मंडळींना त्यांच्याबद्दल सांगितले होते. तीन खुर्च्या आणोनी बाहेरी मांडा म्हणी एके हारी दोघेसी बैसोनी दोहोवरी तिसावरी बैसे आपण. म्हणजे महाराजांनी तीन खुर्च्या बाहेर मांडायला सांगितल्या, दोन दोघांना बसायला आणि तिसऱ्या खुर्चीवर स्वतः बसले. पाहोनी समर्थांचे तेज उभयतासी वाटिले चोची. साहेबोनी प्रसन्न प्रश्न केले सहज, आपण आला कोठुनी? म्हणजे स्वामींचे तेज पाहून दोघांनाही आश्चर्य वाटले. साहेबांनी सहज विचारले, आपण कुठून आला आहात? स्वामींनी हास्यमुख करोनी उत्तर दिले, तया लागोनी आम्ही कर्दळीवनातून प्रथमारंभी निघालो. म्हणजे स्वामी हसून म्हणाले, आम्ही सुरुवातीला कर्दळीवनातून निघालो. मग पहिले कलकत्ता शहर, श्रीनगरे देखील अपूर्व, बंगलादेश संग्राम आम्ही असे पाहिले. म्हणजे त्यानंतर कलकत्ता आणि इतर अनेक अद्भुत शहरे पाहिली. संपूर्ण बांगलादेश पाहिला. घेतली कलकत्ता दर्शनी पहिली गता गंगातटका पावन. नाना तीर्थ हिरोनी हरिद्वारपती गेलो. म्हणजे कालीमातेचे दर्शन घेतले, पवित्र गंगा तट पाहिला आणि अनेक तीर्थक्षेत्र फिरून हरिद्वाराला गेले. पुढे पहिले केदारेश्वर हिंडलो. तीर्थ संग्राम ऐसा हजारो हजार नगरे आम्ही देखिलो. म्हणजे पुढे केदारेश्वर पाहिले आणि असंख्य तीर्थक्षेत्र व हजारो नगरे पाहिले. मग तेथून सहजगती पातोली गोदाकाठीपती जिथे जियेची महाप्रख्याती पुराणातली वर्णिली. म्हणजे तेथून पुढे प्रवास करून गोदावरीच्या तीरावर आलो, ज्याची महती पुराणात वर्णिली आहे. केदले गोदावरीचे स्नान स्थळे पाहिली परम पावन. काही दिवस फिरोनी हैदराबासोनी पातलो. म्हणजे गोदावरीतून स्नान केले, पवित्र स्थळे पाहिले आणि काही दिवसांनी हैदराबादला पोहोचले. येऊनिया मंगळवेढ्यास बहुत दिवस केला वास. मग येऊनिया पंढरपुरास स्वच्छतेने तेथे राहिलो. म्हणजे नंतर मंगळवेढा येथे बरेच दिवस वास्तव्य केले. मग पंढरपूर येथे स्वच्छेने राहिलो. तदनंतर बेगमपूर पाहिलो आम्ही सुंदर.
रमले आमुचे अंतर. काही दिवस राहिलो. म्हणजे त्यानंतर बेगमपूर येथे गेलो. ते सुंदर स्थान पाहून काही दिवस राहिलो. तेथून स्वच्छतेने केवळ मग पाहिले मोहळ देश हिंडोनी सकळ सोलापुरी पातोळ. म्हणजे तेथून महावळे पाहिले आणि सर्व प्रदेश फिरून सोलापूरला पोहोचलो. तेथे आम्ही काही महिने वास केला स्वच्छेने अक्कलकोट प्रती येणे तेथून या जहाले. म्हणजे सोलापूर येथे काही महिने राहिलो आणि नंतर अक्कलकोटकडे आलो. तेपासून या नगरात आनंद आहो आनंद ऐसे आमुचे सकल वृत्त गेले उठून अभय. म्हणजे तेव्हापासून या नगरात आनंदाने राहतो असे आमचे संपूर्ण चरित्र आहे. ऐकून या ऐशी वाणी उभयंता संतोष मनी मग स्वामी ज्ञान घेऊनी गेलो उठून उभयता. म्हणजे हे ऐकून दोघेही मनोमन संतुष्ट झाले आणि स्वामींची आज्ञा घेऊन निघून गेले. द्वादश वर्ष मंगळवेढ्याप्रती राहिले स्वामी राज येती परी त्या स्थळी ख्याती विशेष त्यांची न जाहली. म्हणजे स्वामीराजा मंगळवेढा येथे 12 वर्ष राहिले, पण तेथे त्यांची विशेष ख्याती झाली नाही. सदा वास अरण्यात बहुधा न येत गावात जरी आलिया क्वचित गलिच्छ जागी बैसलो. म्हणजे ते नेहमी जंगलात राहायचे, क्वचित गावात यायचे आणि आल्यास साधा अशुद्ध जागी बसायचे. कोणी काही अमुनी देती तेची महाराज भक्षिती क्षणिक राहुनी मागुती अरण्यात जाती उठुनी. म्हणजे कोणी काही अन्न दिले तर ते स्वीकारायचे आणि पुन्हा जंगलात निघून जायचे. वेडा बुवा तयाप्रती गावातील लोक म्हणती कोणीही अज्ञान नेती परब्रह्म हे. म्हणजे गावातील लोक त्यांना वेडाबुवा म्हणायचे. अज्ञानामुळे ते परब्रह्म आहेत हे ओळखत नसत. त्या समयी नामे दिगंबर वृत्तीने केवळ ते शंकर तेव्हा तयाचा अवतार सोलापूरही झाला. म्हणजे त्या काळात दिगंबर नावाने एक महात्मा होता. त्यांची वृत्ती शंखासारखी होती. त्यांचा अवतार सोलापुरात झाला. ते जाणोनी अंतरखुनी स्वामींनीही मानिती ईश्वर समान परी दुसरे अज्ञान जन वेडा म्हणून लेखिती. म्हणजे त्यांनी अंतर्मनाचे स्वामींना ईश्वर मानले, पण अज्ञानी लोक त्यांना वेडा समजत. दर्शना येता दिगंबर लीला विग्रहित यतिवर्य कमरेवरही ठेवून कर दर्शनी देती तयासी. म्हणजे दिगंबर स्वामींच्या दर्शनाला आले असता स्वामी हात कमरेवर ठेवून त्यांना दर्शन देत. अमृता समान पुढे कथा ऐकता पावन श्रोत हो वक्ता स्वामी समर्थ वदविता त्यांची सत्ता सर्वत्र. म्हणजे पुढील कथा अमृत समान आहे. ती ऐकणारा श्रोता आणि सांगणारा दोघेही पवित्र होतात. स्वामी समर्थ सर्वत्र सामर्थ्याने कार्य करतात. अहो हे स्वामी चरित्र भरला असे क्षीरसागर मुक्त करून श्रवणद्वार प्राशन करा श्रोते हो. म्हणजे हे स्वामी चरित्र म्हणजे क्षीरसागर आहे. कान उघडे ठेवून त्यांचे पालन करा. तुम्ही नसावा येथे वीट सर्वदा सेवा अखंड. भयाभवाचे अरिष्ट तेणे चुके विष्णू म्हणे. म्हणजे याचा कंटाळा करू नका, नेहमी श्रद्धेने सेवा करा, त्यामुळे जन्म मृत्यूचे भय दूर होते. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृती कथा समत आनंदे भक्त परिशोत द्वितीय अध्याय गोड हवा. म्हणजे अशा प्रकारे विविध कथांनी युक्त आनंद देणारा दुसरा अध्याय संपूर्ण झाला. हे सर्व स्वामींच्या चरणी अर्पण. अशा प्रकारे श्री स्वामी चरित्र सारामृत दुसरा पवित्र अध्याय येथे पूर्ण होतो. जो भक्त श्रद्धेने ऐकतो, वाचतो, त्याला स्वामींचे संरक्षण आणि कृपा लाभते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ जरूर लिहा. अजून पुढील अध्याय ऐकण्यासाठी श्री स्वामी समर्थ हृदयस्पर्शी कथा या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.